बाबा हा बा तुमचं ऐकलं ना आता लय वेळ मी बी आता ऐका ना, पुरं ऐकलं ना, मी इतका बसलो.
का? सांगा. हा सांगा, हा सांगा.
समजा त्यांचं दोघा तिघाचं नाही म्हणणं आहे, उद्धव ठाकरे शिवसेना, पवार साहेब शिवसेना, आणखीन एक कोण आहे त्यांचं, हा काँग्रेस एक शिवसेना, यांचं नाही म्हणणं आहे.
काँग्रेस.
सत्ताधारी कोण आहे?
सत्ताधारी शिंदे साहेब, भाजप आणि अजितदादा.
त्यांनी ढोंगाडावर लात त्यांच्या, जाऊ द्या तिकडे खड्ड्यात त्यांना, द्या तुम्ही, द्या ना तुम्ही, द्या ढोंगाडावर लात मारा त्यांना, द्या काढून, चला द्या तुम्ही.
हा
आम्हाला, आम्ही जनता आहे, आम्हाला कसं काय कारण सांगू शकता तुम्ही? ते नाही म्हणते त्याला आम्ही काय करावं, त्याला आम्ही काय करावं? तुम्हाला असं म्हणायचंय का? ऐका ऐका आता तुम्ही गपचीप.
सांगा सांगा, हा सांगा, हा
तुम्हाला असं म्हणायचंय का आता त्यांना लोकसभेला फायदा झाला म्हणून तुम्ही आम्हाला उत्तर विचारायला लागले, मग तुम्हाला 106 आमदार निवडून देते तवा? ऐका तुम्ही मला सांगा, तुम्हाला असं म्हणायचं की मराठ्याचा फायदा आता त्यांच्या खासदाराला झालाय म्हणून तुम्ही आमच्यावर बोलायला लागलात त्यांना.
सांगा की, ऐकतो की. हा
तुम्हाला 106चा फायदा झाला तवा 95ला नाही आले का तुम्ही मराठ्याच्या जीवावर? आता नाही आले मराठ्याच्या जीवावर? ते जरी 40 वर्ष होते, आम्हाला माहिती आहे राव, त्यांनी काही नाही दिलं म्हणून तर आम्ही तुम्हाला द्या म्हणतोय ना, तुम्हाला कळणारच भाषा आमची.
नाही, मुद्दा काय झाला?
तुम्ही ऐका, तुम्ही मुद्दे मुद्दे नका सांगू, आता तुमचा मुद्दा कळाला आम्हाला.
हा
तुम्ही एकदम टोकाचा बोललात आता की त्यांची, हो ना, त्यांची ते नाही म्हणावं, राष्ट्रवादीनं म्हणावं, शिवसेनेनं म्हणावं, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या.
नाही नाही, तीच जी
आम्ही सांगतो त्यांची समजा नाही इच्छा आहे, आम्हाला माहित नाही त्यांची काय इच्छा आहे, नाही इच्छा आहे. तुमची का नाही इच्छा?
हीच हीच गोड पेंड खायला लागलो दादा. ही ऐका ना, मी काय म्हणतो दादा, जो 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 मुद्दा टाय पडायला लागला ना समाजाचा, तुम्हाला तीच मी भूमिका, तुम्ही मला पूर्ण
मग तुमच्या घोड्यात आम्हाला कुठे दाणे खराब करता? तुमचे घोडे तुमच्या घोड्याला गाठलं नाही त्याला आम्ही काय करावं? मी काय सांगतो तुम्ही ऐकलंच नाही, तुम्ही दुसरंच कराळ काढले याच्यात. ऐका तुम्ही आता
ऐका ना, नाही नाही, माझं वाक्यच पूर्ण होऊन देणार, तुम्ही मला अर्ध्या थांबवायला लागला. ऐका नाही नाही, ऐका, नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, नाही, ऐका ना, ऐकून घेता दादा.
थांबायला तुम्ही घुसताच त्या मतदानाकडे आमच्या आता खासदारा पाड्याला तिकडे दुसरीकडे कुठं घुसायला?
मला काय म्हणायचंय की जी एकंदरीत जनरल जी चाललेलं आहे ना, जनरल जी चाललेलं आहे ती मी तुम्हाला तुमच्या कानावर घालतो की विषय काय चाललेला आहे माहिती आहे का? तुम्ही नीट माझं वाक्य पूर्ण होऊ द्या आणि समजू द्या की प्रत्येकाच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. आयला मी ह्याला असं केलं तर कसं होईल, त्याला असं, ही तुम्हाला मी मला सांगायचा जी मुद्दा आहे का नाही, ह्याच्यामुळे काय करावं लागतं माहिती आहे का? तुम्ही आता एवढ्या मोठ्या समाजाचं नेतृत्व तुम्ही करा, तुम्ही सगळ्यालाच वळीनं बसवणं तुमची पण हे आहे ना हो. तुम्ही सगळ्याला बाबा ह्या काय करता तुम्ही सगळेजण, आता ह्याच्यात जी जी उघडं पडन ती पडन, ज्याला आपटायचं ते आपटल आणि ज्याला बसायचं ती बसन, असं माझं मत.
त्यांची गरज नाही साहेब, त्यांची गरज नाही, सगळ्यांच्या बाकी बाकी काही आमच्या
थांबा थांबा थांबा, त्यांचं वाक्य पूर्ण होतं, थांबा आता ते
मध्ये बोलू
आपली गरज नाही.
मध्ये मध्ये बोलू नका.
नका, मध्ये बोलू नका, बोलू नका म्हणतात.
नाही, ह्याच्यामध्ये मला काय म्हणलं ना, आता तुम्ही एवढे आपल्या मोठ्या समाजाचं नेतृत्व करता, तुम्हाला आता सगळेच पक्ष, सगळ्याच पक्षाला समाजाची गरज असते, कुणाला नाही असं नाही. आता समाजाचा एवढा मोठा 40 वर्षाचा प्रश्न आहे. आता काय करावं लागतंय माहिती आहे का, माझ्यासारख्याला कार्यकर्त्याला असं वाटतंय या सगळ्यांना जे एकदा एकदा तुम्ही विचारा, बाबा तुझं मत काय, तुझं मत काय, ज्यांना विरोध करायचा त्यांचा कार्यक्रम होईल, कुठला का पक्ष असेना, म्हणजे सत्ताधारी असो अगर विरोधक असो, म्हणजे एकदा ही विषय तरी कुठंतरी फुल स्टॉप मिळेल. नाहीतर काय व्हायला लागलंय, ही कधी तर फायदा घेते, ती कधी तर फायदा घेते, आणि सगळी व्हायला लागली समाजाची गोची, असं मला म्हणायचं. बाकी दुसरा काय माझा मुद्दा नाही.
बरं.
आता सांगतो तुम्हाला,
सांग.
तुम्हाला सांगतो जास्त खरं वाल्याला, माझी जबाबदारी किंवा माझ्या समाजाची जबाबदारी नाही या सहा पक्षाला एकत्र बसवून. हा, आमची जबाबदारी आहे, आम्ही या राज्याचे गोरगरीब नागरिक आहेत, आमचे लेकरं अडचणीत आहेत, सत्ताधाऱ्यांनी आम्हाला आरक्षण द्यावं. कोण नाही म्हणतो त्याला समाज बघून घेत असतो,
तेच म्हणतो.
जो नाही म्हणतो त्याला समाज बघून घेत असतो. जसं तुम्हाला आता बघून घेतलं तसं समाज बघून घेत असतो. आमची जबाबदारी नाहीये भाजपला इथं आंतरवालीत ये म्हणायचं, काँग्रेसला इथं ये म्हणायचं, राष्ट्रवादीला तिन्ही राष्ट्रवादीला इथं ये, तिन्ही शिवसेनेला इथं ये, भाजप एकच वाटतं, एकट्या भाजपला इथं ये, किंवा आणखीन कोण राहिले तर त्यांच्यातलं परत म्हणत आमचं नाव नाही घेत.
काँग्रेस काँग्रेस.
हा, काँग्रेसवाले म्हणतात आणखी दादा आमची चेष्टा नाही, आमची जनतेची जबाबदारी नाही, ही पक्षाची जबाबदारी किंवा सत्ताधाऱ्यांची जबाबदारी या की आपण असं असं ठरवून करायचंय, ओबीसीतून आरक्षण देत. आमचं जनतेचं कसं काय ऐकते ते?
आले नाही ना दादा.
हा बघ, ही प्रश्न आहे. आमचं काय म्हणणं आहे? त्याच्यात उत्तर दिलं ना आम्ही तुम्हाला.
आता ऐका ना.
ते नाही आले, तुम्ही बोलवले नाही आले, आम्ही तुम्हाला उत्तर दिलं राव, तुम्हाला कळा ना, त्यांच्या ढोंगडावर लात मारून त्यांना काढू द्या तुम्ही,
हा.
बरोबर. आपोआप जनता.
द्या तुम्ही,
तुमचा प्रचार करू आम्ही.
द्या तुम्ही.
समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन येतो ना.
आम्हाला
आम्ही द्यायचं एक होते ना, तुम्ही द्या आरक्षण.
आम्हाला नाही नाही ते बाकीचं बोलायचं नाही.
समाज डोक्यावर घेऊन येतो.
म्हणजे तो मालक आहे का इथला?
नाही बोलणार, बोलणार.
त्यांच्याच संघ येतून त्यांच्याच बाजूने बोलतो, गप्प उभा राय मग.
नाही नाही.
म्हणजे आता काय प्रचार करायला होतो का जातीला? आमचा मूळ मुद्दा इथं आहे की तुमचं नाही ऐकत ते, तुम्ही बहुमताचे, काय करायचं तुम्हाला त्यांची? नाही येत तुम्ही उलट उघडा पाडा. तुम्ही तुम्ही नाही आलं तरी आम्ही मराठी ओबीसीतून आरक्षण दिलं आणि मराठी बाका कशी डोक्यात घेऊन नाचत तुम्हाला.
म्हणजे
आम्ही बार बार सांगितलं तुम्हाला.
सगळ्या दादा तीव्र भावना आहेत नाही, आम्ही तुमच्या सगळ्या पोहोचवणार आहेत. आम्ही काय हा हा हा.
हा, आणि माझी शेवटची भावना ही आहे की ती तुम्हाला सांगितली तीच यांच्या समोर सुद्धा सांगतो की आम्हाला राजकारणात नाही जायचं, म्हणून आम्ही तुमच्या मागं लागलो तर असं म्हणा. आता तुम्ही आमच्या मागं लागलो तर आम्ही तुमच्या मागं लागलो की बाबा कोणाचा गैरसमज नको व्हायला
मार्ग काढा.
नाही नाही नाही,
की या आरक्षणाच्या नावाखाली हे राजकारण करायला म्हणजे आम्ही.
तसं कधीच होणार नाही दादा, आमचं तर कधीच होणार नाही.
पण तुमचा म्हणजे हे बघा, तुमच्या पक्षाला सांगणं का नाही, तुमचं म्हणजे उद्याच्याला आम्हाला बोलू शकत नाही कोणी.
हा पक्षाचं नाही, पक्ष
तुमचा पक्ष बी सत्ताधाऱ्यातले तिघं बी की यांनाच राजकारणात जायचं होतं, यांनी संधी नाही दिली आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला पुन्हा एक संधी द्यायची सरकारला की तुम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर करा, मान्य करा. सगळ्या महाराष्ट्राला कळून चुकलंय हो, कोण हा म्हणतोय कोण नाही म्हणतोय, सांगायची नाही गरज. पण तुम्ही नुसतं तसंच जर म्हणत राहिलात, नेरेटिव्ह पसरू, कोणचा विरोधी पक्ष येत नाही बैठकाला, तुम्ही जर हे एकटाच नेरेटिव्ह पसरे तर दुसरा नेरेटिव्ह असा पसरणार आहे, मग भाजप का द्याय ना?
म्हणजे तुमच्या त्यांच्या पुढे तुमचा नेरेटिव्ह जाईल, समजून घ्या मला तुम्ही. मी सामान्य लोकातल्या मनातलं तुम्हाला सांगतो. तुम्ही आता कसं नेरेटिव्ह पसरायला लागला की EWS मराठ्यांच्या आंदोलनामुळे गेलं. मराठ्याचं आंदोलन EWS घातलं, मराठ्याचं आंदोलन घातलं. आम्ही द्या म्हणलो तुम्हाला ECBC आरक्षण, आमची मागणी आहे का? आमदार साहेब आपली मागणी होती का ती बैठकीत तिथं ECBC 10% द्या? नाही. आम्ही म्हणत होतो मराठा हा कुणबी सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. एक तुम्ही आमच्या बोकांडी लादलं ते 10% तरी मान्य केलं आम्ही, मराठ्यांनी केलं. ओके, EWS रद्द कम केलं तुम्ही. तुमचे दरेकर साहेब कालच घेतली का प्रेस का तरी त्यांनी ते काय म्हणते हा की EWS आरक्षण रद्द केलं 10%. आम्ही 10% द्या म्हणलो तुम्हाला. तुमचं सरकारचं म्हणणं होतं, ते 10% आरक्षण घ्या. आमचं म्हणणं होतं नाही. त्यांची आयडिया अशी होती की जर गुलाल उधळला, मागे 13% फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस आरक्षण दिलं तर पुरा राज्यात गुलाल उधळला तर 106 आमदार मराठ्यांनी निवडून दिले, लगेच उपकार फेडून टाकला मराठ्यांनी, थोडा नाही. त्यांना वाटलं ह्यावेळेस तसं होईल, मराठ्यांनी राज्यात कुठं गुलाल उधळला का? तुमच्या तुमच्या आमदारांनी एकामेका टकोरीवर टाकला, बाकी कोणी कोणाच्या टकोरीवर टाकला नाही. तुम्हाला त्याच वेळेस लक्षात नाही आलं का की हे मान्य नाही? याचा अर्थ EWS रद्द कोणी केलं? मराठा समाजाला कळतंय. ज्यावेळेस हे दरेकर साहेब बोलले, बघा तुम्ही किती निरेटिव्ह कमी करण्याच्या नादात वाढवतोय किती, हे तुम्हाला सांगून देतो मी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ग्राउंडवर काय चाललंय. दरेकर साहेब म्हणले EWS आरक्षण गेलं आंदोलकांमुळं तोटा झाला, म्हणजे आमच्यामुळं. आमची मागणी आम्ही मराठा समाजाला उत्तर देऊन टाकलं. ECBC मागणी आमची नव्हती 10%ची, त्यामुळे आम्ही गुलाल उधळला नाही. जर आम्ही गुलाल उधळला असता तर EWS आमच्यामुळे रद्द झाला असता, त्याचा अर्थ असा झाला असता, कारण ते 10% आम्हाला मान्य आहे असा अर्थ झाला असता. त्यामुळे मराठ्यांना उत्तर मिळालं 10% घेतलं तर गुलालच नाही उधळला आपण, मग आमच्यामुळे EWS रद्दच नाही झाला. तुम्ही किती सांगितलं पटून प्रेस घेऊन, हा एक दोन तुम्ही पत्रकार कामाला लावले, चॅनल नाही म्हणणार मी, हा, कामाला लावले की जे मराठ्यावर खूप जळतेत ते रोज तेच मांडीत. EWS आंदोलनामुळे रद्द झालं, EWS Manoj जरांगेमुळे रद्द झालं, मराठ्यांमुळे रद्द झालं, आमच्या आम्ही रद्द केलं. आम्ही बार बार सांगतो EWS रद्द करू नका, 10% पण ठेवा, EWS पण ठेवा आणि.